नमस्कार. मोमो हा असा पदार्थ आहे तो आजकाल मुलांनाही आवडतो आणि मुलांबरोबर मोठ्यांनाही आवडतो. आता momosमध्ये बऱ्याच व्हरायटीज आलेल्या आहेत. तर आजच्या एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेसिक momos म्हणजे स्टीम मोमो कसे करायचे आणि त्याचबरोबर त्याचं एक ॲडव्हान्स व्हर्जन आहे ते म्हणजे kurkure Momos, ते कसे करायचे ते मी दाखवलेलं आहे. आणि त्याचसोबत या momosबरोबर खाली जाणारी ही इंटरेस्टिंग अशी मोमोजची चटणी ती कशी करायची ते पण दाखवलेलं आहे. ह्या सगळ्या रेसिपी एकाच व्हिडिओमध्ये आहेत, त्यामुळे व्हिडिओ फार इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही माझा चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि क्रिस्पी असे हे kurkure Momos झालेले आहेत. फार चवीला अप्रतिम लागतात. रेसिपी एकदम तशी सोपी आहे, नीट समजावून सांगितलेली आहे. चवी एकदम बाहेर जर विकत घ्यायला गेलं तर फार महाग पडतात हे momos, पण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे मोमो ते आपण आता बघूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी आता दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा किसलेलं आलं आणि एक मोठा चमचा बारीक चिरलेली लसूण असं घातलेलं आहे. ते आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत मी एक हिरवी मिरची आहे ती पण बारीक चिरून घातलेली आहे. तर हे तीनही आता व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही, फक्त ते थोडासा कच्चेपणा जाईल इथपर्यंतच. मग याच्यामध्ये मी एक कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे, एक गाजर आहे ते किसून घातलेलं आहे. याच्यामध्ये ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या आपल्याला बारीक कट करून घ्यायच्या आहेत. नंतर शिमला मिरची आहे, ते तीन ते चार शिमला मिरची आहेत ते त्या मी बारीक चिरून घातलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये कोबी घातलेला आहे, एक पाव किलो कोबी आहे हा, तर तो सुद्धा मी इथं बारीक चिरून घातले घेतलेला आहे. तुम्ही जेवढा जास्त बा बारीक भाज्या चिराल ना तेवढी ही त्याची फिलिंग आहे ती खूप छान होते. ही आता आपण मोमोजची फिलिंग बनवतोय, खूप मस्त असते, भरपूर भाज्या असतात, तशी हेल्दीच आहे ही रेसिपी. आणि नंतर सगळ्या भाज्या घालून झाल्यानंतर मी याच्यामध्ये ह्या ज्या भाज्या आहेत त्या छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, आपल्याला पूर्ण शिजून वगैरे भाज्या घ्यायच्या नाहीत, आपल्याला ह्या अर्धा कच्च्याच भाज्या ठेवायच्या आहेत, थोड्या क्रंची अशा ह्या भाज्या ठेवायच्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मी हे परतवून घेतलं आहे व्यवस्थित. हे बघा सगळ्या भाज्या आहेत त्या मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम मिडियम टू हायच ठेवायची आणि ह्या छान अशा मिक्स करून घ्यायच्या, छान एकत्र करून घ्यायच्या भाज्या. हे बघा आता भाज्या एकत्र करून झाल्यानंतर मी पाव चमचा याच्यामध्ये मिरपूड घातलेली आहे, टेस्ट चांगली येईल. एक अर्धा चमचा याच्यामध्ये मीठ घातलेला आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये दोन चमचे हे सोया सॉस आहे तो घातलेला आहे, चव खूप छान येते. आणि नंतर मग याच्यामध्ये एक चमचा मी चिली सॉस घातलेला आहे. सॉसची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर मग मी याच्यामध्ये हे एम एस जी म्हणजे चायनीज सॉल्ट किंवा अजिनोमोटो आहे तो घातलेला आहे, ऑप्शनल आहे पण चव खूप छान येते. तुम्हाला जर perfect street street style taste हवी असेल तर तुम्ही हे आवर्जून घाला.
एक पाव चमचा मी अजिनोमोटो घातलेला आहे, जास्त घालायचा नाही, क्वांटिटी कमीच ठेवायची. आणि नंतर मग मी हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच मी हे छान शिजवून घेतलेलं आहे. याच्यावर वेळणी किंवा वाफवून वगैरे घ्यायचं नाही, कढई ओपन ठेवूनच ह्या भाज्या व्यवस्थित परतवून घ्यायच्या. ह्या अर्ध्या कच्च्याच ठेवायच्या आहेत. एक दोन मिनिटासाठी परतवून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा. चला तर आता चटणी करूया. तर याच्यासाठी एक टोमॅटो, चार बेडगी मिरची आणि चार गुंटूर मिरची म्हणजे तिखट मिरची या मी शिजवून घेतलेल्या आहेत पाण्यामध्ये. एक पाच ते दहा मिनटं ह्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या. मिरच्या पण छान मऊ पडतील, टोमॅटो पण छान मऊ पडेल, इथपर्यंत हे शिजवून घ्यायचं. आणि टोमॅटोची वरची साल आहे ती काढून टाकायची. आणि नंतर मग मी हे मिक्सरच्या जारमध्ये घेतलेलं आहे आणि आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. मिरचीची क्वांटिटीसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे छान अगदी मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता याची फोडणी करून घेऊया. तर एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेलाची क्वांटिटी थोडी जास्त घ्यायची कारण आपण चटणी करतोय. आणि त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे आणि नंतर त्याच्यासोबत बा बारीक किसलेलं आलं घातलेलं आहे. आलं चिरण्यापेक्षा किसून वापरा, ते सोपं पडतं आणि टेस्ट पण खूप छान येते. आणि हे या तेलामध्ये छान परतवून घ्यायचं, थोडा त्याचा वास सुटेपर्यंत छान अगदी परतवून घ्यायचं, पण करपवायचं नाही आहे, हलका परतवून घ्यायचा आहे आपल्याला. चटणीची टेस्ट ह्या फोडणीमुळेच खूप छान येते, खूप छान लागते ही मोमोजची चटणी. तर छान असं हे परतवून झाल्यानंतर मग जे आपण मिक्सर ग्राइंडरला टोमॅटो मिरची वाटून घेतले तर ते आता ह्याच्यामध्ये मिक्स करायचं, त्याच्यामध्ये सगळं ओतून घ्यायचं. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे पाव चमचा आणि थोडासा सोया सॉस घातलेला आहे आणि अगदी पाव चमचा थोडीशी टेस्ट बॅलन्स व्हावी म्हणून साखर आणि लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही इथं व्हिनेगर वापरू शकता. एक चमचा लिंबाचा रस वापरलेला आहे मी. आणि आता हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित मस्त अगदी उकळी येईपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली मोमोजची चटणी तयार होणार आहे. खूप चवीला छान लागते. ह्या चटणीसोबत momos अप्रतिम लागतात, मस्त एकदम. तर ही अगदी मस्त अगदी याला उकळी येऊ द्यायची. आणि हे बघा परफेक्ट अशी आपली आता मोमोची चटणी तयार झालेली आहे. छान उकळी येऊ द्यायची, मस्त अशी चटणी दाटसर करायची. आणि हे बघा मस्त अशी आपली मोमोजची चटणी आता तयार झालेली आहे. आता पुढची कृती बघूया. तर इथं मी हा मैदा मळून घेतलेला आहे. हा दीड कप मैदा आहे. याच्यात थोडंसं मीठ घालून आपल्या नॉर्मल पाण्याने जसं आपण कणिक मळतो तसंच मी हे मळून घेतलेलं आहे. दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत म्हणून मी हे पुन्हा मळून घेतलेलं आहे. आता momos कसे करायचे ते बघूया. तर याच्यात छोट्या छोट्या अशा गोळ्या करून घ्यायच्या. हे बघा त्याचे छोटे छोटे असे बॉल करून घ्यायचे, जसं आपण पुरीला वगैरे करतो सेम तसंच. हे बघा याचे छोटे छोटे गोळे करून मी घेतलेले आहेत आणि एक गोळा आहे तो मैद्यामध्ये मी घोळवून घेतलेला आहे आणि नंतर मी हा पुरीसारखा लाटून घेणार आहे. खूप जास्त पातळ पण करायचं नाही आहे, खूप जास्त जाड पण करायचं नाही. खूप पातळ केलात तर तुमचे momos आहेत ते फाटणार आहेत आणि खूप जाड झालं तर मग ते कच्चं कच्चं लागणार आहे. तर एक ही बघा पुरी मी लाटून घेतलेली आहे, एक मीडियम थिकनेस मी ठेवलेली आहे. आणि आता मोमोजचा शेप कसा द्यायचा ते बघूया. मगाचचं मोमोजचे जे फिलिंग आहे ते मी गार करून घेतलेलं आहे आणि त्यातलंच एक चमचा फिलिंग मी इथं वापरलेला आहे. तर ते असं सेंटरला ठेवून घ्यायचं, थोडंसं आडवंसं ठेवायचं कारण आपण आता हे मोमोजचा जो आडवा शेप आहे तो बघणार आहोत. त्यामुळे करंजीला कसं आपण आडवं ठेवतो तसंच ठेवायचं. आणि हे बघा जी जी समोरची बाजू आहे त्याला फोल्ड करायचं आहे. तर एक फोल्ड झाला की त्याला सोडून द्यायचं आणि मग पुढचा फोल्ड करायचा आहे. अशी अर्धी पुरी आपल्याला ही फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा एक फोल्ड झाला की त्याला सोडायचं आणि मग दुसरा, दुसरा जो फोल्ड आहे तो करायला घ्यायचा आणि अशी आपण अर्धी पुरीला असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि उरलेली जी पुरी आहे ती त्याच्या मागाहून त्याला चिटकवून टाकायची आहे. हा जो मोमोजचा शेप आहे तो फार ट्रेंडिंग आहे, खूप लोकांना हा आवडतो, खूप छान दिसतो पण हा momos परफेक्ट momos असाच वाटतो. तर हे बघा मागाहून ती पूर्ण पुरी आहे ती तशी त्या शेपला जी आहे ती पूर्ण मी चिटकवून टाकलेली आहे. हे बघा एकदम सोपा आहे करायला हा शेप, दिसताना जरा कठीण दिसतो पण एकदम करायला एकदम सोपा आहे. आणि त्याची दोन्ही टोकं आहेत जी उरलं राहिलेल्या साईडच्या कड्या त्या मागे परतवून टाकायच्या. हे बघा आणि आपला परफेक्ट असा हा momos इथं तयार झालेला आहे. हे बघा एकदम सोपा आहे आणि दिसायला किती छान दिसतोय तुम्ही बघू शकता. तर मस्त असा हा एक मोमोजचा शेप तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी अजून एक मोमोजचा शेप आहे तो पण दाखवते. momos थोडे वेगवेगळ्या शेपने बनवले जातात. सेम मी तशीच पुरी लाटून घेतली आणि त्याच्यामध्ये सेंटरला हे फिलिंग ठेवून दिलं. हे बघा आणि नंतर आपण जसं मोदकाला चुण्या पाडतो ना तसंच चुण्या पाडायच्या आहेत ह्या डोला. हे बघा अशा चुण्या पाडत जायच्या आणि एकत्र करून घ्यायचं. हे बघा सगळ्या चुण्या पाडायच्या आणि जो सेंटर आहे तो एकत्र करायचा. जसं आपण मोदक करतो तसंच सेम करून घ्यायचं. वरचं टोक आहे एक्स्ट्राचं पीठ सगळं काढून टाकायचं आहे आणि तिथल्या तिथे ते थोडंसं हाताने सील करून त्याला तिथंच प्रेस करून पॅक करून टाकायचं आहे. हे बघा जेणेकरून momos तिथून उघडणार नाही. हे बघा हा मोमोजचा दुसरा शेप तयार झालेला आहे. हा पण शेप आहे, याच्या शेपमध्ये पण momos खूप छान दिसतात आणि लागतातही. तर आता आपले असेच momos आपण बनवून घेणार आहोत.
तर हे बघा, मी असेच momos बनवून घेतलेले आहेत. मी आडव्या शेपमधले मोमो हे बनवून घेतलेले आहेत. तर आता मी एक चाळणी घेतलेली आहे आणि तिला खालून तेल लावून घेतलेलं आहे. तेलाने ग्रीस करून घ्यायचं. आपण आता हे वाफवून घेणार आहोत, त्यामुळे एखादं स्टीमर किंवा जे काही तुमच्याकडे भांडं असेल त्याला थोडंसं तेल लावून घ्या हलकं आणि त्याच्यावर हे momos ठेवायचे आहेत. ठेवताना पण ते त्यांना थोडी थोडी जागा ठेवून थोडायचे ठेवायचे आहेत, चिटकवून ठेवायचे नाही आहेत. हे बघा, जेवढे राहत असेल तेवढेच अरेंज करायचे आहेत, एकावर एक किंवा थोडंसं चिटकवून असं ठेवायचं नाही आहे. तर सेपरेट सेपरेट असेच हे momos ह्या चाळणीवर ठेवून द्यायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे आहेत. तुम्ही ज्या भांड्यात स्टीम करत असाल तर त्याच्यातलं पाणी हे अगोदर उकळवून घ्या, ते भांडं चांगलं गरम करून घ्या आणि नंतरच हे वाफवायला घ्या. आणि जसं सेम आपण मोदक स्टीम करून घेतो तसंच हे स्टीम करून घ्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटात हे व्यवस्थित चांगले स्टीम होतात. तर मी तसंच हे स्टीम करायला ठेवलेले आहेत. एक दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत, बघू शकता तुम्ही मस्त momos स्टीम झालेले आहेत, परफेक्ट. हे बघा, आणि नंतर हे गार करायचे नंतरच काढून घ्यायचे आहेत. तर आता आपण पुढचे momos बघूया, म्हणजे कुरकुरेचे momos. तर याच्यासाठी बघा मी म-, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर चार चमचे मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर असं घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये मी अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे, एक चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, मस्त लाल कलर येईल. हे kurkure Momos आहेत, ते पण हल्ली फार ट्रेंडिंगमध्ये आहेत, खूप छान लागतात. स्टीम मोमो पण चांगले लागतात आणि kurkure Momos पण खूप छान चवीला लागतात. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी याचं एक पातळसं बॅटर करून घेणार आहे. हे बघा, मस्त असं पातळ असं बॅटर करून घ्यायचं. तुम्ही जर एक मोमो बनवायला शिकलात तर ह्या मोमोचे अजून बऱ्याचशा व्हरायट्या तुम व्हरायटी तुम्ही करू शकता. त्यापैकी एक अजून एक वेगळी व्हरायटी मी तुम्हाला इथं दाखवत आहे. तर हे असं पातळ असं बॅटर करून घ्यायचं. हे बघा, परफेक्ट कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, इतपत पातळ आपल्याला हे बॅटर पाहिजे. आता पुढे मी हे कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहेत, जे आपण ब्रेकफास्टमध्ये वगैरे घेतो ते कॉर्नफ्लेक्स आहेत. तर त्याचा मी चुरा करून घेतलेला आहे. कॉर्नफ्लेक्सच वापरायचे, अगदीच कॉर्नफ्लेक्स नसतील तर ब्रेड क्रम्स तुम्ही इथं वापरू शकता. त्याचा छान चुरा करून घ्यायचा, हाताने करून घ्या किंवा मिक्सरवर सुद्धा तुम्ही फिरवून घेऊ शकता. आता तयार केलेला जो कच्चा momos आहे तो मी याच्या पहिल्या पहिले ह्या बॅटरमध्ये घोळवून घेतलेला आहे. हे बघा, आणि फक्त डीप करून घ्यायचं आणि सगळं जे एक्स्ट्राचं बॅटर आहे ते काढून टाकायचं. आणि नंतर मग ह्या क-, आपण जे ब्रेड ह्या प्लग करून घेतलेले आहे कॉर्नफ्लेक्सचा चुरा, तर त्याच्यामध्ये हे चांगलं अगदी घोळवून घ्यायचं. हे बघा, मस्त एकदम क्रिस्पी एकदम momos ह्या कॉर्नफ्लेक्सच्या चुऱ्यामुळे तयार होतात. हे बघा, मस्त व्यवस्थित घोळवून घ्यायचा, छान सगळीकडे लागेल अशा अशा पद्धतीमध्ये व्यवस्थित ह्या, अ, चुऱ्यामध्ये कॉर्न momos आहे तो व्यवस्थित घोळवून घ्यायचा. हे बघा, छान अगदी हे बघा. आणि असेच आपल्याला जेवढे तळायचे आहेत तेवढे momos तयार करून घ्यायचे आहेत. मस्त अगदी व्यवस्थित त्याचं कोटिंग बसलेलं आहे परफेक्ट, बघू शकता तुम्ही. हे बघा, परफेक्ट कोटिंग बसलेलं आहे. तर असेच मी हे momos तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला यांना डीप फ्राय करायचं आहे. तर तेल गरम करून मी घेतलेलं आहे आणि मीडियम गॅस फ्लेम ठेवायची, तेल गरम करून घ्यायचं, मीडियम गॅस फ्लेम ठेवायची आणि छान हे दोन्ही बाजूंना अलटून पलटून ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, खूप जास्त तेल गरम किंवा जास्त हाय फ्लेमवर हे करायचं नाही, नाही तर ते पटकन करपून जातात. एक मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला हे छान अलटवत पलटवत मस्त अगदी असे हे तळून घ्यायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत. तर हे बघा, दोन्ही बाजूनी मी अलटवत पलटवत यांना छान अगदी मस्त असं तळून घेतलेलं आहे. मस्त लागतात हे कुरकुरेज मोमो, मुलांना तर फार आवडतात. नक्की एकदा रेसिपी ट्राय करा, मुलं अगदी आवडीने खातील आणि तुम्हाला परत परत रिक्वेस्ट करतील की तुम्ही हे पण पुन्हा बनवा, याची ते नक्कीच रिक्वेस्ट करतील. इतके सुंदर असे कुरकुरेज मोमो तयार होतात. हे बघा, तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही हे आपले steam Momos तयार झालेले आहेत. गार केल्यानंतरच हे खाण्यासाठी घ्यायचे आहेत, थोडे गार करायचे कारण गरम गरम काढायला गेलात तर थोडंसं चिटकू शकतं ते, थोडं गार करून घ्यायचं. आणि हे आपले आहेत ते कुरकुरे मोमो. तर हे पण आपले कुरकुरे मोमो तयार झालेले आहेत. तर दोन्ही प्रकारचे momos मस्त अगदी तयार झालेले आहेत. रेसिपी मी तुम्हाला नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे नक्की रेसिपी ट्राय करा. तुमच्या मुलांना, तुमच्या घरच्यांना सगळ्यांनाही आवडेल. तुम्ही हे या चटणीसोबत मस्त अगदी एन्जॉय करू शकता. चटणी नसेल तर एरवी तुम्ही हे मेयोनीज बरोबरसुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.